बाबा, आपलं नाव काय आहे?
माझं नाव पंजाबराव गंभीरराव देशमुख.
अच्छा, कुठे राहत आहे आपण?
आपण गोदरी गाव, ग्राम गोदरी आहे, चिखली तालुका चिखली आहे, जिल्हा बुलढाणा आहे.
अच्छा, बरं, ही किती वर्षापासून आपण या दिंडीमध्ये सहभाग होत आहे?
या दिंडीत आता माझे सहासष्ट वर्ष आहे माझ्या वयीचं, तरी मी या दिंडीत पंचवीस ते तीस वर्षापासून चांगला सहभाग देतो आणि हे कार्य करतो. आपल्या संत सेवेची मला संधी मिळालेली आहे.
अच्छा, बरं, या ठिकाणी आपण कीर्तन सुद्धा या ठिकाणी आपले झालेले आहेत.
हो, माझं ते विडा अंतरगाव, तालुका भूमन, जिल्हा धाराशिव तिथे.
कोणत्या गावाला कीर्तन झाले? बरं, आज या ठिकाणी लाखोंचा जनसमुदाय या इथे पासष्ट एकरामध्ये आपल्याला बघायला मिळतोय, त्याबद्दल काय सांगणार?
हा, याबद्दल असं आहे की हे भूतलावर भूवैकुंठ म्हटलेलं आहे पंढर पंढरपूर हे, आणि हे तीर्थक्षेत्रातील एक मुख्य ठिकाण असल्यामुळं भगवान परमात्मा पांडुरंग इथंच आहे, बाकीच्या तीर्थाला जाण्याची गरज नाही पडत. आणि आमच्या गोदरी गावातून पा श्री क्षेत्र गोदरी ते पंढरपूर आता याच्यात जवळ जवळपास दीडशे लोक सहभागी आहे आपल्या पालखीमध्ये.
किती लोक सहभागी झालेले आहेत? दीडशे लोक.
हा,
बरं, मुक्काम किती होते आपले?
मुक्काम आपले ती तीस मुक्काम होतात.
तीस.
हो,
कोणत्याही प्रकारची गैरसोय नाही?
नाही, एकदम आपल्या घरच्यापेक्षा सोय एकदम उत्तम. आणि शासनाचे आणि पासष्ट एकराचे बी मी त्यांना धन्यवाद देतो बा. तुकाराम मुंडे साहेब कलेक्टर असल्यामुळं त्यांनी या वारकऱ्याची गैरव्यवस्था टाळली आणि आता आम्हाला रोड करून दिले सिमेंटचे. आता आमचे वटे बांधून देतील, कारण कोरोना संपल्यावर आम्ही इथल्या याच्यातून रावट्या काढल्या होत्या आणि आमची दैन्य अवस्था झाली, तिथं आपला नेम तुटला होता, तर आपल्या गावात पौर्णिमेचं कीर्तन गावात करावं लागलं.
अच्छा, बरं, आज इथे आपण इथे आलेलो आहात,
हा,
काही एखादा अनुभव वगैरे काय आजच्या या दिनी?
अनुभव असा आला की आता इथं आम्हाला असं वाटतं घरच्यापेक्षा बी एकदम सुख, सुखी जीवन आणि सुखी आरोग्य असं वाटतंय. आम्ही मोकळे पडी पसार इथं आता विश्रांती घेत आहे.
बरं, विठ्ठलाच्या या दिंडीमध्ये सहभागी होत असताना काही वारकरी व्यसन सुद्धा या ठिकाणी सोडतात, त्याच्यावर काही संदेश देणार का?
हा हा काही काही निश्चयाचे बळ तुका म्हणे त्याची फळं. याच्यात जर बुद्धीचं मनाचं परिवर्तन झालं आणि परमात्माची कृपा झाली तर निश्चित व्यसन एखादं सोडल्याशिवाय राहत नाही आणि त्याच्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही, त्याच्या जीवनात बदल झाल्याशिवाय राहत नाही.
बरं, तरुणांनी सहभागी व्हावं का अशा या ठिकाणी?
हा, आपल्या जीवनाचं जर आयुष्य घटवायचं नसलं आणि वाढवायचं असलं तर संतांच्या संगतीत राहिल्यानंतर तुम्हाला कुठं डंकन येईन, कुठं दवाखान्यात जायचं काम नाही पडत. मी तर सांग,
बरं, इथे महिला किती सहभागी झालेले आहेत
महिला इथं जवळजवळ सत्तर महिला आहे आमच्या ह्याच्यात.
तुमच्या दिंडीमध्ये?
हो,
बरं, शैक्षणिक सत्रामध्ये जे मुलं मुली या ठिकाणी
हा हा
शिकतायत, त्यांना काय संदेश देणार?
हा वारकरी शिक्षण संस्थेमध्ये जर मुलं मुली शिकत असतील तर त्यांचं आयुष्य एकदम एकदम सुलभ आणि सोपं पडन आणि त्यांना कधीही जीवनात अडचण येणार नाही, अशी माझी फुल गॅरंटी आहे.
बरं, आईवडिलांना वाटतं की आपल्या मुलांनी या ठिकाणी उंच भरारी घ्यावी, झेप घ्यावी आणि आपल्या आईवडिलांचं नाव कमवावं, गावांचं नाव कमवावं आणि गुरुजन वर्गांचं नाव कमवावं, त्याच्यावर काय सांगणार?
हा हा हे असं आहे, पाण्यातला मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे. मग याच्यामध्ये यायच्या संघ राहून आपलं जर परिवर्तन करायचं असलं तर हे घेणं काळाची गरज आहे, बालसंस्कार देणं काळाची गरज आहे. आणि आता आपल्या महाराष्ट्रात भारतामध्ये संस्कृतीला विकृती जास्त प- चिटकू राहिली, त्याच्यामुळं अधोगती जास्त होऊ राहिली. आणि वडील राहतात, आजा राहतो आणि चाळीस वर्षात याची जीवनयात्रा संपते. आणि हा व्यसनाधीन झाल्यामुळं याचं कॉकटेल झाल्यामुळे याचं लिव्हर सडतंय आणि हा लवकर मरतोय. हे असं
बरं, वृद्धाश्रमाकडे या ठिकाणी लोक या ठिकाणी वळत आहेत, त्याचं कारण काय?
वृद्धाश्रम आता ते हे पा, आमच्या वडिलांना सहा सहा आणि बारा बारा पोरं सांभाळले, पण वृद्धाश्रमचं नाव आमच्या आपल्या इकडं काही दिसलं नाही.
नाही, आता बघाल जास्तीत जास्त वृद्धाश्रमाची संख्या या ठिकाणी वाढून राहिली,
तर याच्यात काय झालं की आपरेपणा झाला, स्वार्थपणा झाला आणि जास्त मुलाला खाऊ घालण्याची ताकद मानवाकडे राहिली नाही, त्याला त्याचंच पोट भरत नाही तर आईवडिलाला कवा घालावं त्यांना. ही अशी परिस्थिती झाल्यामुळं त्यांना रडावं लागतं, कोणाच्या गळ्यात पडून आणि वृद्धाश्रमामध्ये जावं लागतं.
म्हणजे कुठेतरी या ठिकाणी संस्कार कमी पडतात काय मुलांवर?
हा हा संस्कार न निश्चितच कमी पडतात, वागण्याचं परिवर्तन बदलत नाही, विकृती जोडल्यामुळं हे अधोगतीला गेल्याशिवाय राहत नाही.
धन्यवाद.
हा.